आणि त्यांच्या पश्चात सुद्धा माझे मित्र डॉक्टर कैलास सरमडीकर आणि सरमडीकर मॅडमनी ही संस्था अतिशय चांगल्या प्रमाणे चालवलेली आहे. फार चांगल्या मोठ्या प्रमाणे इंग्लिश मिडियम स्कूल त्यांनी चालवले आहेत. त्यांचंही अतिशय कौतुक करतो मी की कैलासचं विशेष कौतुक येत आहे की फार लहान वयात फार मोठं वटवृक्ष त्यांनी सांभाळलेलं आहे आणि चांगल्या प्रकारे सांभाळलेलं आहे. त्यांचं इतकं मनापासून कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आणि त्यांच्या पर्सनॅलिटीमध्ये इतकी सु सगळी गुणं आहेत की त्यांच्याकडे घेण्यासारखं प्रचंड आहे. फार ॲक्टिव्ह माणूस म्हणून आम्ही आमच्या डॉक्टरी पेशामध्ये त्यांच्याकडे आम्ही बघतो. मला ज्युनियर असून सुद्धा आम्ही त्यांचं बऱ्याच वेळा अनुकरण करत असतो. त्यांचं बोलणं म्हणा, त्यांचं ॲक्टिव्हपणा म्हणा, त्यांचं ॲडमिनिस्ट्रेशन म्हणा, या तुमच्या सगळ्या स्टाफला सुद्धा माहीत असेल की ॲडमिनिस्ट्रेशन अतिशय प्रचंड म्हणजे प्रचंड चांगलं आहे आणि त्यामुळे ते भरारी घेतले. आता आम्ही तो म्हणून त्यांनी जे हे स्थापन केलेत संस्था, त्याच्या अंडर त्यांनी आता मेडिकल कॉलेज काढायच्या उद्देशानं ते चालू केलेले आहेत. खरोखर त्यांना त्यामध्ये उत्तुंग यश मिळो अशी माझी भावना आहेत आणि माझ्या शुभेच्छा त्याच्या पाठीच्या आहेत. मित्रांनो, इथं तुम्हाला आता सांगायचं म्हणजे सर साहेब आता सगळं सांगितले तुम्हाला, पण आपल्या लहानपणापासून वावरण्यामध्ये आता जे तुम्ही आता नीटनेटकेपणा किंवा तुमचा ड्रेस बघितला, सगळ्यांचे कपडे बघितले, ड्रेस कोड म्हटला, अतिशय छान दिसताय तुम्ही. आत्ता ते लेझिममध्ये आता खेळत असताना ज्या मुली नटल्या होत्या खरोखर सुंदर होत्या, छान नटलेल्या. असं छान राहावा, सुंदर राहावा, स्वच्छ राहावा. एक वीस वर्षापूर्वी आपल्या त्याच्यामध्ये संसर्गजन्य रोगाचे बरेच मुलं असणार, ज्यांना बाबा स्वच्छतेमुळं किंवा पाणीच्या पाण्याच्या अभावामुळं कपडे स्वच्छ न धुणं अशी स्वच्छ अस्वच्छता बऱ्याच मुलांमध्ये असंच होती. पण आत्ता आजकाल गेले सात आठ वर्षामध्ये मी एकही पेशंट तुमच्याकडनं असा बघितलेला नाही. त्याचा आनंद मला होतो की आपली स्वच्छता म्हणा, आपण रोजच्या रोज आपल्या शरीराची स्वच्छता ठेवणं अतिशय महत्त्वाचे आहे, कपडे स्वच्छ ठेवणं अतिशय महत्त्वाचे आहे. आत्ता तुम्ही आश्रमशाळेतले सर्व मुलं अगदी क्लीन चकाचक असता याचा मला आनंद होतो. साहेब, तुम्हाला सांगायचं म्हणजे यातले बरीच मुलं म्हणजे बरीच म्हणजे शंभर टक्के मुलं माझ्याकडे एक ना एक दिवस येऊन गेलेले आहेत आणि फार क्लीन आणि चकाचक असतात. बरं वाटतं की आई वडील लांब असताना सुद्धा ही आणि इथं छान राहतात आणि सर्व सर लोक स्टाफ अतिशय चांगल्या प्रकारे काळजी घेतात. जराही बाबा त्यांना ताप आला, सर्दी आली, लगेच पटकून घेऊन येतात. हे फार कौतुकाचं आहे, कारण लक्ष देणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि तुम्ही तसं वागणं, रोज दात घासणं, रोज रोज आंघोळ करताना सगळे दात घासताय का? आणि मला किडलेला दात दिसला तर काय करायचं? काढायला पाहिजे मग तो. चॉकलेट अजिबात खायचं नाही, हं, कुरकुरे ते पुड्या असला आज मी प्रत्येक वेळी दवाखान्यात तुम्हाला सांगत असतो खाऊ नका म्हणून, ते खायचं नाही अजिबात. घरातनं पैसे आणायचे नाहीत आणि तसलं काही खायचं नाही.
मोबाईलचा वापर अतिशय कमी करायचा. मोबाईल बऱ्याच जणांकडे नसणार आहे, पण ऑनलाईन किंवा काहीतरी बघत असाल तुम्ही, किंवा जर आपल्याला गरज असेल बाबा अभ्यासाचं काहीतरी बघायचं असेल तर बघायला हरकत नाही, पण अतिवापर अतिशय वाईट आहे. डोळ्यांवर परिणाम होतो. बऱ्याच मुलांचे डोळे बाद झालेले आहेत, डोळे खराब झालेले आहेत, लोक लहानपणीच चष्मा लागतो. तर अशा गोष्टींपासून लांब राहावा, मोठे व्हा. आत्ता कांबळे साहेब, ए पी I साहेब सांगितल्यासारखं तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास करून चांगले मोठे होऊन ह्या व्यासपीठावर तुम्ही दिसावं आणि पारितोषिक ज्यांना ज्यांना दिलो तुम्ही लोक उद्या साहेबांना येऊन सांगायला पाहिजे की मी तुमच्याकडे पारितोषिक भेटलो, असं त्यांची अपेक्षा आहे. तसंच तुम्ही बा-, वागा. एक छोटंसं उदाहरण देतो. साहेब आलेत म्हणून मला आठवण झाली, माझे मित्र डॉक्टर सिसवे साहेब मला म्हणजे अधिकारी आहेत आता, मला मोठे मुंबईला मला वाटते फार मोठी पोस्ट आहे त्यांना. तर ते डी वाय एस पी म्हणून आमच्याकडे येतो, ते माझे मित्रच आहेत, ते बी एम एस आहेत. ते कॉलेजला असताना ऐकून या मित्रांनो, एक दोन मिनटं सांगतो मी फक्त. सिसवे साहेब म्हणजे फार मोठे पोलीस अधिकारी आहेत. मुंबईच्या मोठ्या ऑफिसमधून हे सगळी यंत्रणा चालू राहते, त्या ऑफिसमध्ये ते सध्या आता त्यांची पोस्ट फार मोठी आहे. तर बी एम एसला असताना ते अगदी सोसो होते, तुमच्यासारखंच एक विद्यार्थी म्हणून त्यांनी बी एम एसला ॲडमिशन घेतले. मग आम्हाला ज्युनियर ते, पण अतिशय साध्या प्रमाणात ते राहत होते. एकाच रूममध्ये चार पाच जण राहणं, हे करणं, अभ्यास कधीतरी करणं असंच होते. त्या बी एम एस झाल्यानंतर, डॉक्टर झाल्यानंतर ठाण्याला त्यांच्या घराजवळच एक अकॅडमी होती. अकॅडमी अकॅडमी म्हणजे अभ्यास करायचं एक, एक अभ्यासिका होती आणि तिथं जाऊन अभ्यास करायचं. कशाचं? M P S C, U P S सीची. तर ग्रॅज्युएशन झाल्यानंतर बी ए, बी कॉम असं कुठलेही ग्रॅज्युएशन झाल्यानंतर A P S C, M P S सीचा अभ्यास करण्यासाठी म्हणून जनरल नॉलेज घेण्यासाठी म्हणून ते तिथं जाऊन बसणार. आणि ते असं बसले की अभ्यास करता त्यांना गोडी निर्माण झाली आणि दिवसाचे अठरा अठरा तास ते वाचत होते. काय केलं त्यांनी? फक्त वाचन केलं. अठरा अठरा तास, विचार करा, दिवसाचा चोवीस तास असतो, त्यातले अठरा तास ते वाचन करत होते. घरातनं डबा घेऊन जाणार आणि घरात शेजारीच ते अभ्यासिका असल्यामुळं जाऊन बसणार आणि कंटिन्यूस वाचन. दुपारी एक ते दोन फक्त जेवणार आणि परत रात्री दहा अकरा वाजेपर्यंत, बारा वाजेपर्यंत वाचन करायचं. असं करत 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 सहा महिने गेले. सहा महिन्यानंतर एम पी एस सीची एक्झाम आली आणि त्या एक्झाममध्ये पहिल्या नंबरमध्ये पास झाले ते. परत U P S C exam दिली, यू पी एस सीमध्ये पण पास झाले. असे ते एक दोन काय फर्स्ट सेकंड काय हे असतात त्याचे, म्हणजे एक्झाम्स असतात. तर ते सगळे पा पहिल्या झटक्यात ते पासआउट होत गेले आणि पोलीस खात्यामधले मोठे अधिकारी झाले. आपल्या उमदी पोलीस स्टेशनला डी वाय एस पी म्हणून, ॲडिशनल डी वाय एस पी म्हणून त्यांची नोंद इथं हे झाली होती. त्यावेळी आमच्याकडे आले आणि आम्हाला आश्चर्य वाटलं की बाबा म्हणलं तू आत्ता बी एम एस होऊन पासआउट झालास आणि लगेच वर्षात तू म्हणालास, काय आश्चर्य वाटतं म्हणलं आम्हाला. तर ते ऐक का सांगितलं मी, प्रयत्न अंती परमेश्वर, प्रयत्न केल्यानंतर सगळ्या गोष्टी होतात.
तुमच्यासारखाच एक साधा विद्यार्थी असलेला अतिशय मोठ्या पदावर जाण्याचं कारण म्हणजे काय की प्रयत्न. म्हणून प्रचंड प्रयत्न करा आणि आशावादी राहा. आयुष्यात कुठलीही गोष्ट साध्य नाही असं नाही, सगळं चांगलं होतंय, फक्त प्राय प्रामाणिकपणाने तुम्ही अभ्यास करत राहा आणि अभ्यासाशिवाय शिक्षणाशिवाय आयुष्यात काही नाही. मोठे व्हा. आम्हा सर्वांचे तुमच्या पाठीशी आशीर्वाद आहेत. तुम्ही फार मोठे बना आणि फार चांगल्या मार्गाने पासआउट होत जावा. सगळ्यांनी इथं पारितोषिक घेतल्यानंतर सगळ्यांचं पुन्हा एकदा मी अभिनंदन करतो आणि असंच वरचेवर तुम्हाला पारितोषिक मिळो ही विनंती देवासमोर प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.